जय हिंद मित्रांनो, स्वप्न खाकीचं या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण एका महत्त्वाच्या टॉपिक बद्दल या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे. तर बघा, महत्त्वाचा टॉपिक म्हणजे पोलीस भरतीला तब्बल 16 लाख अर्ज आलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा न्यूजपेपर पाहिले असेल की पोलीस भरतीला 16 लाख अर्ज आलेले आहेत. तर नेमके हे 16 लाख अर्ज संपूर्ण घटकामधले आहेत की फक्त जिल्हा पोलीसचे आहेत? त्याचबरोबर यामध्ये जे फॉर्म कॅन्सल केलेले गेले होते, जे जिल्हा चेंज करून फॉर्म कॅन्सल केले होते, ते सुद्धा संख्या याच्यामध्ये ॲड आहे का? याबद्दल आपण डिटेलमध्ये ह्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा मित्रांनो, पोलीस भरतीमध्ये किती तब्बल 16 लाख प्लस अर्ज आलेले आहेत. मग हे फक्त जिल्हा पोलीसचेच आहेत का संपूर्ण घटकाचे आहेत? तर बघा, एक कॅन्डिडेट जो आहे तो 5 घटकामध्ये फॉर्म भरू शकतो. तर बघा, एक आहे जिल्हा पोलीस, जिल्हा पोलीस आणि लोहमार्ग. जो लोहमार्गमध्ये फॉर्म भरेल तो जिल्हा पोलीसला भरू शकणार नाही आणि जो जिल्हा पोलीसला फॉर्म भरेल तो लोहमार्गला भरू शकणार नाही. तर दुसरा आहे मित्रांनो चालक आणि तिसरा आहे कारागृह, चौथा आहे SRPF आणि पाचवा घटक आहे बँड्समॅन. बँड्समॅन असे आपले 5 घटक आहेत. म्हणजेच घटक 6 आहेत मित्रांनो, पण हे कॉमन असल्याबद्दल 5 घटकामध्ये एक कॅन्डिडेट फॉर्म भरू शकतो. तर बघा, हे संपूर्ण 5 घटकातले फॉर्म जे आहेत ते मिळून 16 लाख अर्ज आलेले आहेत. मग हे संख्या संपूर्ण घटकातली आहे, तेवढे मिळून 16 लाख अर्ज आलेले आहेत. मग आता हे 16 लाख जे अर्ज आहेत ह्याच्यामध्ये जे कॅन्सल झालेले अर्ज होते त्याची सुद्धा संख्या ऍड आहे का? तर हो मित्रांनो, जे अर्ज कॅन्सल झाले होते ते सुद्धा त्याच्यात अर्ज ऍड केलेले आहेत. तर बघा, आता जो मुलगा एका घटकामध्ये एका जिल्ह्यामध्ये फॉर्म भरलेला आहे आणि त्याच मुलांनी दुसरा जिल्हा चॉईस केला आणि तो अर्ज कॅन्सल करून तो दुसऱ्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला, उदाहरणार्थ बघा, एका मुलाचा आहे टोकन नंबर 510, त्यांनी फॉर्म भरला, मग त्याच्यानंतर दुसरे फॉर्म भरले 511, 512, 513, 514 असे जर फॉर्म भरत गेले. त्यानंतर बघा मित्रांनो, हा जे 510 त्याचा टोकन नंबर होता, त्या मुलांनी फॉर्म भरलेला होता, त्यांनी हा फॉर्म कॅन्सल केला आणि त्यांनी जाऊन दुसऱ्या जिल्ह्यामध्ये अर्ज भरला. तर बघा, ह्याचा जो टोकन नंबर आहे तो कॅन्सल होणार आहे का? अर्ज जरी कॅन्सल झाला तर टोकन नंबर हा तसाच ऍड राहतो, म्हणून ती हे संख्या सुद्धा त्याच्यामध्ये ऍड केली जाते. तर बघा, उदाहरणार्थ ज्यांनी अर्ज कॅन्सल केलेले आहेत, आता तुम्ही पाहिलं आहे की ज्यावेळेस अर्जाची जे फॉर्म भरण्याची जी तारीख होती, सुरुवातीला फॉर्मची अर्ज भरण्याची जी संख्या होती मित्रांनो खूप कमी होती, खूप कमी मुलांनी अर्ज भरले. ज्या वेळेस 25-26 तारीख आली त्यावेळेस संख्या जी खूप खूप मोठ्या प्रमाणात जी संख्या वाढत होती, मग त्यावेळेस मुलांनी फॉर्म भरला अगोदर, तर नंतर ज्यांनी त्या जिल्ह्यामध्ये अर्ज संख्या पाहिली तर खूप जास्त आली. त्यानंतर त्यांनी अर्जाची संख्या पाहिल्यानंतर तो त्या जिल्ह्यातला फॉर्म चेंज केला आणि दुसऱ्या जिल्ह्यामध्ये टाकला. तर बघा, 30 तारखेपर्यंत, 29 ते 30 तारखेच्या दरम्यान जे आदलाबदल होती, संख्या हे खूप वाढली. त्यानंतर 7 तारीख वाढवून दिली, मुदत वाढ जी होती फॉर्मची ते 7 तारखेपर्यंत वाढवून दिल्यानंतर परत अजून फॉर्म चेंज झाले, जिल्हा चेंज झाला, त्यांनी फॉर्म कॅन्सल करून परत दुसऱ्या जिल्ह्यामध्ये टाकायला सुरुवात केली मुलांनी. ह्याच्यामध्ये कमीत कमी आपण पकडलं 80,000 मुलांनी जिल्हा चेंज केला असेल परत. तर बघा, 80,000 मुलांनी जर जिल्ह्याचे फॉर्म कॅन्सल करून जर चेंज केला असेल तर 80,000 हा आकडा जो आहे मित्रांनो याच्यामध्ये ऍड होतो. तर बघा, हा 80,000. त्यानंतर असे सुद्धा मुलांनी खूप केलेलं होतं की आपले जे फॅमिली मेंबर मधले किंवा आपले मित्र मैत्रिणीचे कुणाचे पण ईमेल ID आणि मोबाईल नंबर, आधार कार्ड घेऊन काय करत होते, फॉर्म भरायचे आणि जेव्हा त्यांना समजायचं की टोकन नंबर एवढा आहे, त्या जिल्ह्यामध्ये एवढे अर्ज आलेले आहेत, त्यानंतर त्यांनी तो बघितल्यानंतर पुढे फॉर्म भरायची जी प्रोसेस आहे बंद करून टाकायची. म्हणजे त्यांनी पेमेंट पर्यंत जायचे पण पेमेंट न करता इथपर्यंत बघायचं, तेव्हा त्यांना समजायचं की टोकन नंबर किती आलाय, मग त्याच्यासाठी काय त्यांना फीस भरायची गरज लागत नव्हती. त्यामुळे असं सुद्धा भरपूर मुलांनी केलं होतं. तर आपण एक आकडा पकडू की 20,000 मुलांनी असे केले.
तर ह्याची संख्या किती झाली? तर बघा, याची संख्या 1 लाख झाली मित्रांनो. किती झाली? 1 लाख मुलांनी फॉर्म चेंज केला किंवा दुसऱ्यांच्या नावावरती फॉर्म भरून घेतला आणि फक्त तो आकडा बघितला आणि सोडून दिला. तर असं 1 लाख आपण कमीत कमी 1 लाख पकडला. तर बघा, हा 1 लाख अर्ज असे आहेत की ते अर्ज कुणी त्या अर्जामध्ये स्पर्धा नाही, फक्त ते एक भरून त्याचा टोकन नंबर आलेला आहे. तर बघा, 16 लाखामध्ये 1 लाख गेले मित्रांनो, तर राहिले किती? 15 लाख. आता हे 15 लाख कसे आहेत बघा. तर ह्या पाच घटकामध्ये एक कॅन्डिडेट 5 घटकामध्ये फॉर्म भरू शकतो. तर बघा, एखादी मुलगा आता एक जिल्हा पोलीसला तर सर्वजण अर्ज टाकणारच आहेत. जिल्हा पोलीस झाल्यानंतर तोच मुलगा चालकला अर्ज टाकू शकतो जर त्याच्याकडे ड्रायव्हिंग लायसन असेल. जर समजा त्याच्याकडे ड्रायव्हिंग लायसन नसेल तर तो कारागृहाला फॉर्म टाकू शकतो. समजा ते कारागृहाला आपण फॉर्म टाकला, जर त्याची हाईट असेल तर तो काय करणार, SRPF ला सुद्धा फॉर्म टाकणार आणि त्याच्याकडे बँड्समॅनचं जर पात्रता असेल तो बँड्समॅनला सुद्धा अर्ज टाकू शकतो. तर बघा, समजा त्याच्याकडे चालकचं ड्रायव्हिंग लायसन नसेल तर तो चालकला फॉर्म टाकणार नाही आणि जर समजा त्याची हाईट कमी असेल तर तो SRPF ला फॉर्म टाकणार नाही आणि ज्याची बँड्समॅनची जी पात्रता नसेल तो बँड्समॅनला टाकणार नाही. मग बघा, कारागृहाला तर तो 100% टाकणार आणि जिल्हा पोलीसला किंवा लोहमार्ग या दोन्हीपैकी एकाला फॉर्म पडेल आणि इथे म्हणजे एक मुलगा कमीत कमी 2 ठिकाणी तर 100% फॉर्म भरणार. आता हा प्रत्येक मुलगा 2च ठिकाणी भरणार नाही, तो 3-4 ठिकाणी 5 ठिकाणी भरू शकतो. पण आपण उदाहरणार्थ 2 ठिकाणी साधारणपणे एक मुलगा 100% 2 ठिकाणी फॉर्म भरतो. आता समजा तो मुलगा जर SRPF ला चालकला जर भरत असेल तर समजा त्याला कारागृहाला खूप कॉम्पिटिशन आहे, मी ह्याला स्किप करतो आणि ह्या दोन्हीपैकी चॉईस करतो असं सुद्धा म्हणू शकतो. पण त्याचे ज्यांचं चालक आणि SRPF या दोन्हीमध्ये पण नसेल तर तो कारागृहाला 100% भरतो आणि जिल्हा पोलीस तर त्याचा पहिलंच ऑप्शन आहे. तर बघा, भरल्यानंतर आपण मग किती आपले 15 लाख आहेत. 15 लाख भागिले 2 म्हणजे एका मुलाने 2 घटकामध्ये फॉर्म भरलेला आहे. तर आपण भागिले केलं तर याचं किती 7,50,000 ह्याचं एवढे मुलं आहेत, म्हणजे एवढे कॅन्डिडेट मुलं मुली मिळून 7,50,000 मुलांनी फॉर्म भरलेला आहे. म्हणजे तुमच्या स्पर्धेसाठी 7,50,000 मुले आता मुलं आहेत. मग ह्यांनी जेव्हा 2 घटकात फॉर्म भरला त्यावेळेस फॉर्मची संख्या झाली डबल.
तर बघा मुलांनो, असं झालेलं आहे की 5 लाख जे आहे तर एक मुलगा दोन घटकात फॉर्म भरला तर काय झालं, डबल झालेली आहे. मग हे 7,50,000 तर सध्या तुमच्या कॉम्पिटिशनमध्ये विद्यार्थी आहेत. तर बघा, आता एवढे आहेत तर मग ह्याच्यामध्ये नेमका कोणाला फायदा होणार आहे हे सुद्धा आपण पाहू की ह्याचा फायदा कोणाला होऊ शकतो. तर बघा, याचा फायदा चालक, कारागृह, SRPF आणि बँडस्मॅनला कशा पद्धतीने होतो. तर बघा, जो मुलगा जिल्हा पोलीसला लागेल आणि त्यांनी चालक किंवा ह्या चारपैकी कोणत्याही ठिकाणी जर फॉर्म भरला, समजा तो जिल्हा पोलीसला लागलेला आहे, त्याचबरोबर तो मुलगा चालकला सुद्धा लागलेला आहे, तर ह्याच्यामध्ये तो पहिला ऑप्शन म्हणजे पहिली पसंती देणार जिल्हा पोलीसला आणि मग चालकला काय करेल, तो तिकडे जाणार नाही. तर बघा, जो त्याच्या पाठीमागचा मुलगा होता वेटिंगला, तर तो मुलगा काय करणार, त्याला इथं चालकला घेतलं जाईल. तसंच तुम्ही कारागृह बघा, SRPF बघा, तर ह्या बाकीचे जे घटक आहेत त्याच्यामध्ये दुसऱ्या मुलांना सुद्धा फायदा होऊ शकतो. आता बघा, 7.5 मुलांनी दोन घटकामध्ये जरी फॉर्म भरला, आता ह्या मुलांनी एका मुलांनी दोन घटकामध्ये फॉर्म भरला आहे, पण त्याने 5 घटकामध्ये जरी फॉर्म भरला मित्रांनो, आणि पाचही घटकामध्ये जर समजा तो मुलगा लागला तरी त्याला एकच पोस्ट घ्यायची आहे, कुठली का होईना एकच पोस्ट घ्यायची आहे. मग बाकीचे पोस्ट जे आहेत बाकीचे तुम्हाला बाकीच्यांचा फायदा आहे, कारण तुम्ही एकच घेऊ शकता तिथं. मग तसं तुम्हाला कोणी ना कोणी बाकीची पोस्ट घेणारच आहे. त्याने चालकाची सोडली तर त्याच्या पाठीमागचा जो आहे तो तिथं घेणार. तर बघा, अशा पद्धतीनं तुमचं जे कॉम्पिटिशन आहे ते तुमचे 7.5 लाख किंवा 7 लाखाच्या आसपास तुमचे स्पर्धक आहेत. तर बघा, ह्या अशा पद्धतीनं आपण तुम्हाला एक समजवायचा प्रयत्न केलेला आहे की मुलं खूप गोंधळून गेलेले होते की 16 लाख अर्ज आलेले आहेत, खूप जास्त कॉम्पिटिशन आहे किंवा संख्या खूप जास्त आहे अशा पद्धतीनं. तर तुम्हाला एक डिटेलमध्ये समजवायचा प्रयत्न केलेला आहे की नक्कीच तुम्हाला समजला असेल याच्यामधून. तर बघा मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.